सातारची टीम आहे आणि सातारचं आणि छत्रपतींचं नातं काय आहे, कसं आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आणि राजे आहेत तिथे. राजेंचं या टीमशी, या म्हणजे या खेळाशी, रादर क्रिकेटशी कसं कनेक्शन आहे? त्यांना जेव्हा कळलं की सातारची टीम आहे, त्यांचं काही रिॲक्शन होती का? त्यांचं काही
हो, निश्चितच. म्हणजे त्यांना एक स्वाभाविक आहे, सगळ्यांना आवडलं, Satara जिल्ह्याला आवडलं आणि त्यांना मी फोन करून सांगितलं, महाराज आज सातारला अशी अशी संधी मिळते, त्यांना खूप आनंद झाला.
असं हां वा
मग त्यांना टीम ओनर्स जे आहेत आज मनप्रीत आणि गौरव गडोक यांना मी घेऊन गेलो. म्हणजे नुसते श्रीमंत छत्रपती शिव उदयनराजेच नव्हे तर त्यांचे जे भाऊ आहेत आज P W D minis cabinet minister आहेत श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, यांनाही मी ही जेव्हा बातमी सांगितली तर त्यांनाही खूप आनंद झाला.
शिवेंद्रराजे.
त्यां त्यांनी मला बोललं की ते कधी साताराला तर भेटायला घेऊन ये. तर म्हणजे मला इथं तुम्हाला सांगायला आनंद होईल की त्यांच्या टीमचे जर्सीचे जे अनावरण आहे ते शिवेंद्रराजेंच्या हस्ते त्यांच्या ऑफ कार्यालयामध्ये मागच्या आठवड्यात आम्ही ते केलं.
वा कार्यालयामध्ये झालं. अरे वा.
त्यांना खूप आनंद झाला. आणि आज म्हणजे जे काही एक गोष्ट निगडीत आहे, म्हणजे सातारा शिवरायांची भूमी, त्यानंतर आज नेमके सातारचे जे खासदार आहेत Udayanraje Bhosale, आज आम आमदार मंत्री शिवेंद्रराजे भोसले आणि वॉरियर्स हे एक जुळून आले.
बरोबर बरोबर.
आणि निश्चितच मला वाटतं की म्हणजे आज मी सचिव असल्यामुळे मला कोणाची एकाची बाजू घेता येणार नाही कुठल्या टीमला असं होतं, पण सातारा टीम स्ट्रॉंग आहे आणि ते चांगले परफॉर्म करतील आणि साताऱ्यामध्ये ते त्याबाबत एक्साइटमेंट वाढेल याबाबत माझ्या मनात अजिबात शंका नाही.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. Great sir.